आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. शाखा क्रमांक एक, एल जी चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक दोन, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हारपेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, पंच्याण्णव एकसष्ट ऐंशी सत्याहत्तर सत्याहत्तर आणि पंच्याऐंशी तीस अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर सत्याहत्तर.
मुंढे गावच्या हद्दीत गुटखा न दिल्याच्या कारणावरून एकाने डोक्यात दगड घालून एका चौदा वर्षीय बालकाचा निर्घृण खून केल्याची घटना कराडमध्ये घडली आहे. कराड येथे किरकोळ वादातून पंधरा वर्षीय मुलाला दगडाने मारहाण करून त्याचा खून करण्यात आला आहे. तर आरोपींनी केलेल्या हल्ल्यात मुलाचा भाऊ गंभीर जखमी झाला. विमानतळ कराड येथे रविवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी कराड शहर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन अटक केली आहे. अल्तमश अहमद खान, वयवर्ष पंधरा, सध्या राहणार वारुंजी, तालुका कराड, मूळ राहणार उत्तर प्रदेश असे खून झालेल्या मुलाचे नाव आहे. जखमी निजामुद्दीन अहमद खान याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या प्रकरणी सचिन रामा भिसे, वयवर्ष वीस, वारुंजी, तालुका कराड व बाळू लक्ष्मण चव्हाण, वयवर्ष एकतीस, राहणार मुंडे, तालुका कराड या दोघांना गुन्हे शाखेने अटक केली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या तसेच पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेश राज्यातील निजामुद्दीन खान हा कराडातील एका भंगाराच्या दुकानात कामाला असून तो वारुंजी गावात भाडेतत्वावर खोली घेऊन राहत होता. त्याच्याजवळ त्याचा लहान भाऊ अल्तमश हाही राहण्यास होता. सोमवारी दोघेही त्याच्या गावी जाणार होते. रविवारी दुपारी दोघेही खोलीवर असताना बाहेरून फेरफटका मारून येण्याचा विचार करून दोघेही खोलीबाहेर पडले. कराडपाटण महामार्गाच्या फुटपाथवरून चालत ते विमानतळ येथे मुंडेगावच्या स्वागत कमानीजवळ एका किराणा दुकानासमोर पोहोचले. त्यावेळी सचिन भिसे व बाळू चव्हाण हे दोघेजण त्या ठिकाणी होते. त्यांचा किरकोळ कारणावरून अल्तमश याच्याशी वाद झाला. हा वाद एवढा विकोपाला गेला की आरोपींनी रस्त्यावर पडलेले दगड उचलून अल्तमशला मारहाण केली. त्यावेळी भाऊ निजामुद्दीन हा अल्तमशला वाचवण्यासाठी आला असताना आरोपींनी त्यालाही दगडाने मारहाण केली. या मारहाणीत डोक्याला अंतर्गत इजा झाल्यामुळे अल्तमशचा जागीच मृत्यू झाला, तर निजामुद्दीन हा गंभीर जखमी झाला आहे. या घटनेनंतर परिसरातील ग्रामस्थांनी त्या ठिकाणी धाव घेतली व जखमी निजामुद्दीनला उपचारार्थ रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्यासह गुन्हे शाखेचे पथक तातडीने त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला. तसंच गुन्हे शाखेने दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन अटक केली आहे. Santosh Kadam, S K crime news, Karad.